वर्णमालेतले स्वर, व्यंजने, जोडाक्षरे आणि जोड शब्द कसे तयार होतात ते बघितलं. ठीक आहे, तुम्ही तो आधीच्या भागात बघितला असेल किंवा यात बघितला असेल तरीही तुम्ही तो एकदा बघून घ्या, तेव्हा तुम्हाला पुढची गोष्ट सोपे वाटतील. ठीक आहे, मग आता ह्यामध्ये जोडाक्षरामध्ये आपण वर्णमालेत बघितलं की क्ष आणि ज्ञ हे जोड अक्षरे आहेत. काय आहेत? जोड अक्षरे म्हणजे हे काही वर्णांपासून तयार होतात. मी तुम्हाला ते आधीच्या याच्यातही सांगितले आणि पुन्हा एकदा परत रिपीट करतो. क्ष हा कसा तयार होतो? क श य, क श य पासून. आणि ज्ञ हा कसा तयार होतो? द न आणि ग, द न आणि ग पासून तयार होतो. ठीक आहे, म्हणजे हा झाला तुमचा हे जोड अक्षर झाला. त्याच्यानंतर लिहून घ्या, पॉज करून ह्याला क्लिअर करतो. त्याच्यानंतर क्रू, क्रू, व्रू, प्रू, हे बघा ही जी आहेत ना क्रू, व्रू, प्रू, हे जोडाक्षर नाही, जोडाक्षर नाही. येतंय लक्षात? ह्याला सरळ सरळ लुरू हा जोडलेला आहे, ते अक्षरच धरावं लागेल. ठीक आहे, मग उदाहरण पहा, कृपा, वृत्ती, पृथा, हृदय, याला जोडाक्षर म्हणायचं नाही. आलं लक्षात? मग पुढचा मुद्दा बघू. रफारयुक्त जे शब्द आहेत ना, रफारयुक्त, ही मात्र जोडाक्षरे आहेत. रफारयुक्त शब्द कसे बघा, कर्म जोडाक्षर आहे, सर्व जोडाक्षर आहे, वर्ग जोडाक्षर आहे, पार्थ याच्यातला हा जो दिसतोय ना रफारयुक्त, हा काय आहे? जोडाक्षर आहे. त्यानंतर जो पोटफोड्या र इथं खाली लिहिलेला आहे, क्र, त्र, त्र कसा तयार होतो? त अधिक र, त्र, बरोबर आहे. त्याच्यानंतर क्र, प्र, नंतर हा प्र, हे काय आहेत? जोडाक्षरे आहेत. म्हणजे क्रम, पत्र, प्रजा. बघा क्रम मधला पोटफोड्या, पत्र मधला प्र, हे त्र, त्याच्यानंतर प्रजा मधला प्र हा येतोय लक्षात. हे जोडाक्षरे आहेत, हे जोडाक्षरे आहेत. पण हे जे क्रूचे होते ना, हे क्रूचे हे नाहीत जोडाक्षर नाही. हे या सूचना आपल्याला पुढच्या प्रश्न सोडवताना मदतीला येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं पॉज करून तुम्ही ही उदाहरणं लिहून घ्या. त्यानंतर बघा आपण बघितलं त्या, म, च्या, झ्या अशी दोन अक्षरे जोडून तयार होणारी जोडाक्षरे असतात. ही सुद्धा जोडाक्षरे असतात. अक्षर आहे याला शब्द म्हटलेलं नाही. जोड अक्षर एकच मोजताना मात्र त्याला एकच मोजायचं, म. ठीक आहे. आता ह्या म मध्ये म्हणाला, सांगा यात अक्षरे किती आहेत असा प्रश्न विचारला काय म्हणणार तुम्ही? 4 सांगणार का? म अधिक म अधिक न अधिक नाही. अक्षरे म्हटलं तर याला एकच मोजायचे, 1 2 3. आलं लक्षात? अक्षरे. आणि वर्ण म्हटलं तर मात्र वाढतील, ते मी उदाहरणाने पुढे सांगतो. अक्षरे म्हटल्यानंतर यात फक्त 3 आणि वर्ण म्हटल्यानंतर अधिक असतात, ते दुसरं उदाहरण देऊन सांगेल, यात सांगत नाही, गोंधळ करत नाही. ठीक आहे. त्या, म, च्या, झ्या ही जोड अक्षरे आहेत. त्याच्यानंतर <clears throat> अनुनासिक स्वरासारखा उच्चार असलेली अनुनासिक हे जोडाक्षरे नसतात. उदाहरण बघा, वाङ्मय, वाङ्मय ह्या डचा उच्चार ग असा होतो, त्याला आपण असं वाचतो वाङ्मय, पण लिहितो मात्र असं वाड्मय, वाड्मय लिहितो, वाचतो वाङ्मय. ठीक आहे. असं लिहिता येत नाही, हे चुकीचं आहे, वाचन आहे. ठीक आहे. मग त्यानंतर यातला ड हे जोडाक्षर, हे जोडाक्षर नाही. तुम्हाला जर इथं असं वाटलं की ह्या वाङ्मयमधला हा जोड आहे, हे जोडाक्षर आहे, तर नाही, जोडाक्षर नाही. ठीक आहे. त्यानंतर याला उदाहरण लिहून घ्या, क्लिअर करून घ्या, क्लिअर करतोय मी. ठीक आहे. आता मी जोड शब्द सांगितला होता, त्याची उदाहरणं तुम्हाला आधी सांगितली, तिथेच दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन एकच शब्द तयार होतो. चहा पाणी, बघा चहा पाणी करा, फोड फोड करा. चहा अधिक, चहालाही अर्थ आहे आणि पाणीलाही अर्थ आहे, दोन शब्द एकत्र आले म्हणून झाला चहा पाणी. नवरात्र, नऊ रात्र, नऊ रात्र, दोन शब्द एकत्र आले नवरात्र. ठीक आहे, आले लक्षात? हे असं जर तुम्हाला माहित असलं, यासोबत नाम सर्वनाम वगैरे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, तर आपल्याला हा घटक जो आहे ना, हा घटक आकलन हा सोपा जाईल. ठीक आहे. आता आपण यातल्या नमुना प्रश्नांना सुरुवात करू. नमुना प्रश्न असा आहे, डझनभर शब्दात, आता मी हे खालीच ठेवतो. ठीक आहे. डझनभर शब्दामध्ये, डझनभर या शब्दातील अक्षरापासून किती दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द तयार होतात, किती तयार होतात बघा. समोर उत्तर आहे 8, पण आता शब्द तयार करा. चला घ्या करायला शब्द तयार, शब्द तयार करायला घ्या डझनभर. मी पण करतो, माझे चुकू शकतो, चूक असेल तर सांगायचं, शोधून काढायचं. बघा डझनभर मधल्या, मग आता मी पहिला शब्द तयार केलाय नभ, मग नंतर नड, मग नर, मग डर, त्यानंतर भर, झर, अजून झण झाला, झण तर आपण लिहिला. अजून सांगा, 8 शब्द तयार करायचे आहेत. ठीक आहे, बघा आता आपण खाली जाऊन बघू, उत्तरामध्ये बघू. बघा काय होतं, डर डर डज झड नड नभ नर भर रण राहिला आणि रड राहिला. काय राहिला होता? काय राहिला होता? रण आणि, ठीक आहे, मग याच्यामध्ये काय राहिला होता आपला? रण आणि रण आणि रड. ठीक आहे, असे 8 शब्द तयार होतात. मुद्दाम तुमच्या समोर हा त्यांनी दिलेला नमुना प्रश्न होता. येतंय लक्षात? चला, 8 झाले तयार. काय आता पुढचा प्रश्न असा आहे, थिएटर या शब्दासाठी पुढीलपैकी कोणता पर्यायी शब्द असावा? तुम्हाला समानार्थी शब्द माहीत असतील तर कळतील. थिएटर हा शब्द किंवा पर्यायी शब्द त्यांनी सांगितलं तर पर्यायी शब्द माहीत असायला हवे. यासाठी तुमची शब्द संपत्ती अधिक असावी आणि त्याच्यासाठी तुम्ही वाचन करावं. येतंय लक्षात? मग आता ह्याच्यामध्ये थिएटरला काय म्हणतात? नाटक नाही, नाट्यमंच नाही, नाटकशाळा नाही, नाट्यगृह म्हणतात. काय म्हणतात? नाट्यगृह. ओके, इथं बघा काय, दे दे न व सन हन हन शळ. आता बघा या शब्दापासून अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करा व तो सांगा. मग आता याच्यापासून संदेश वहन शब्द तयार होतो, संदेश वहन. ठीक आहे, संदेश वहन जुळवल्यानंतर या शब्दातील दुसऱ्या व पाचव्या अक्षरापासून तयार होणारा शब्द बघा, दुसरा 1 2 3 4 5, मग दुसऱ्या याच्यातला दे आणि त्याच्यानंतर काय येतंय 1 2 3 4 पाचवा काय होईल हो? दे आणि ह. ठीक आहे, मग देह शब्दाला त्यांनी काय सांगितलंय? अर्थपूर्ण तयार झालेल्या शब्दातून अक्षरापासून होणाऱ्या पुढीलपैकी समानार्थी शब्द शोधा. हा जो तयार झाला ना, हे उत्तर तुम्ही काढलं ना, संपलेलं नाहीये. देह शब्द काढला, देह शब्दाला समानार्थी शब्द काया, काया. ठीक आहे, म्हणजे हे त्याचं उत्तर आहे. तुम्ही तसाच्या तसा देह शब्द एखाद्या वेळी दिला असाल तर ते जमणार नाही, त्याला समानार्थी शब्द असायला हवा. ठीक आहे, त्याला समानार्थी शब्द पाहिजे होता. कळले? ओके, चलो. कमळ, तगर, प्रहार, खारट, पसार या शब्द प्रत्येक गटातील मध्यभागी येणारे अक्षर घेऊन त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. प्रत्येक याच्यातला मध्यभागी येणारा म, त, हा, र, सा काय तयार होतो? म, त, हा, र, सा. हो, बघा बरं काय होईल, म हा सागर होतंय का तयार? काय होतंय? महासागर.
ग, इथं त नाही ग आहे, ठीक आहे. महासागर शब्द काय तयार झाला? महासागर. मग आता त्या या अर्थपूर्ण शब्दाच्या मध्यभागी येणार अक्षर, मध्यभागी म्हणजे इकडचे दोन सोडा, इकडचे दोन सोडा, काय आलं? स. स कुठे आहे? 2 नंबरला. आले लक्षात? म्हणजे तुम्हाला त्यांनी एक शब्दांची मालिका दिली, 1 2 3 4 5, आणि त्या मालिकेमधून तुम्हाला मधले शब्द उतरून घ्यायला सांगितलं आणि त्याच्यावरनं अर्थपूर्ण शब्द तयार करून त्याच्यातला मधला शब्द शोधायला लावला. आलं लक्षात? किती छान इंटरेस्टिंग आहे बघा. समजले? लिहून घ्या. सर्व धर्म समभाव या शब्दामध्ये एकूण किती अक्षर आहेत? किती अक्षरे आहेत तो? 1 2 3 4 5 6 7 8. किती अक्षरे आहेत? 8. त्यांनी वर्ण विचारलेले नाहीत विद्यार्थी मित्रांनो, अक्षर विचारलेले आहेत. आणि अक्षरांमध्ये आपण काय शिकलोय? रफाराचं वरचं जरी असेल तरी त्याला एकच अक्षर म्हणायचं, याला दोन म्हणायचे नाहीत, त्याला सरळ एक अक्षर मोजायचं. आधी सूचना होती की नाही? तशानुसार हे 8 आहे. ठीक आहे, आले लक्षात? ओके, लिहून घ्यायचे उदाहरण. पुढचं बघा काय आहे, वर्पणतास या शब्दापासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द कोणता? मग आता वर्पण पर्वतासन, ठीक आहे, पर्वतासन. पर्वतासन कसं केलं जातं माहिती का? जर माहित नसेल तर माझा योगा चॅनल आहे, योगा क्लास असतात, आनंद योग 2001 नावाचा योगा चॅनल आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये पर्वतासन कसं करतात तुम्ही बघू शकता. मी खूप छान आसनं करतो, माझ्या शाळेतली मुलंही खूप छान करतात आणि ती राज्यालाही खेळतात. तुम्ही ते चॅनल बघा, याच्या डिस्क्रिप्शनमध्ये, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक आहे. पर्वतासन हा शब्द आहे, तर पर्वतासन या शब्दापासून जर शब्द तयार झाला तर त्यातले मधले अक्षर कोणते? यातलं मधलं अक्षर कोणतं? इकडचे दोन सोडले, इकडचे दोन सोडले, पर्वतासन ता, बघा कोणता आहे? चौथा पर्याय. आले लक्षात? ओके. त्याच्यानंतर आता हे पुढचा जो प्रश्न आहे याला क्लिअर करू. पुढचा जो प्रश्न आहे ना खूप छान आहे बघा, याला लगेच आपण याची हे करायची नाही. याच्यामध्ये काय विचारलंय बघा, भारतरत्न या शब्दामध्ये वर्ण किती आहेत? आता आलाय शब्द वर्ण, खूप महत्वाचा. वर्ण म्हणजे स्वर व्यंजन मिळून तयार होणार सगळं, ठीक आहे. आता आपण ते शोधू. भ कसा? भ त्याला काना दिलाय, मग त्याच्यामध्ये आ, त्याच्यानंतर र नुसता येत नाही पोट, त्याच्यानंतर त्याला र अधिक अ, त्यानंतर त, परत त्याला भारत, कारण हा जो तुम्ही असा र काढला ना, असा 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 होईल अर्धवट, त्याला अ जोडल्याशिवाय पूर्ण अक्षर तयार होणारच नाही. त जर घेतला तर त मध्ये सुद्धा असा जोडावा लागेल, त्यावेळी तो त होईल, नाहीतर त्याचा असा पाय तोड्या होईल. आहे का? आले लक्षात? हा वर्ण आहे, अ मध्ये मिळवल्याशिवाय अ बघा, म्हणून त शेवटी त येतो, र शेवटी अ येतो, असं आहे. मग आता त्यानंतर र झाला, मग मात्र त्या त मध्ये अ मिळवायचा नाही, कारण तो जोडमध्ये आहे. न, पण न एकटा राहणार नाही, त्याला परत अ लागेल. ठीक आहे, मोजा बरं, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 होत आहेत का? किती होत आहेत बघा, किती होत आहेत? आ, आ झाला, र झाला, अ झाला, त झाला, अ झाला, त्याच्यानंतर हा इथं परत एक र राहिला, बघा इथं र राहिलेला आहे आणि तो र आणि त, मग ठीक आहे, म्हणजे एकूण होतील 10. किती होतील? असे जेव्हा मिळतील तेव्हा त्याला वर्ण म्हणतात. वर्ण हे असे तयार होतात. आता याच्यातला आपण भारत शब्दच बघू आणि त्याचे वर्ण बघू. भारत शब्दात वर्ण किती असा प्रश्न विचारला, काय करणार? हा भ, ह्याला काना दिलाय त्याचा आ, त्यानंतर हा नुसता र येणार नाही, त्याला अ येईल त्याच्यामध्ये, हा तर फक्त येणार नाही, त्याच्यामध्ये अ येईल. म्हणजे याच्यात वर्ण किती झाले? 1 2 3 4 5 6. किती झाले? 6 वर्ण होतात याच्यात. आले लक्षात? आणि रत्नाचे वेगळे, समजते? वर्ण काढणे म्हणजे त्याच्यात अ आ ई स्वर कोणते लपलेले आहेत ते शोधून काढणे. चला ठीक आहे, पुढचं घेऊ. हे लिहून घ्या, चांगलं उदाहरण होतं. आता सराव संच आहे, खूप इंटरेस्टिंग भाग आहे, मस्त आपल्याला तो बघा. पृथ्वी, चंद्र, सूर्य हे सूर्यमालेतील घटक आहेत. या वाक्यात एकूण जोडाक्षरे किती? जोड अक्षरे. आता जोड अक्षर मोजताना आपण आधीच बघितलेलं आहे, असा प्रूचा जर खालून रू असला तर ते जोडाक्षर नाही. मग हे थ जोडलेलं एक, चंद्र असा पोटफोड्या हे नाही, पण पोटफोड्या असेल तर हो हे आहे द्र. मग सूर्याचा रफारयुक्त जे आहे ते आहे, परत इथं आहे, मग किती येत आहे? 1 2 3 आणि हा एक 4. ठीक आहे, किती आले? 4. याच्यामध्ये जोडाक्षर किती आहेत बघा. ओके 4, आपलं उत्तर आहे 4. ठीक आहे, 3 नंबरचा पर्याय. समजले? परत एकदा सांगतो, याच्यातले जोडाक्षर शोधायचे होते. पृथ्वीमध्ये हा प्रू आहे, याला जोडाक्षर म्हणू नका, ते जोडाक्षर नाही. मग हा थी थला व जोडलाय, हा द्र, 1 2 3 4. ठीक आहे, 4. ओके, पुढचं हे झालं. उद्या सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे या वाक्यात जोडाक्षर युक्त शब्द किती? जोड अक्षर युक्त शब्द बघा बरं, हा एक झाला, त्याच्यानंतर इथं क्र झाला, मग किती होत आहेत बघा, काय उत्तर येतंय तुमचं? अजून एक कोणता येतोय? हा इथं सूर्य सारखाच रफाराचा एक. किती झाले याचे? 3. किती आले जोडाक्षरयुक्त शब्द? ओके, 3 बरोबर आहे उत्तर. ठीक आहे. पुढचं याच्यातलं किती काढलं होतं आपण? त्याच्यातलं उत्तर किती होतं? 3 नंबरचं 4 होतं. ओके, 4 होतं. ठीक आहे, तुमच्या माहितीसाठी परत केलं. त्यानंतर अक्षरधाम या शब्दात मधल्या अक्षरापासून डावीकडील दुसरे अक्षर कोणते? बघा आता अक्षरधाम या शब्दात मधल्या अक्षरापासून मधलं अक्षर र आणि डावीकडील दुसरं म्हणजे परत डावीकडे या अ, कोणतं अक्षर आहे? 1 नंबरचं. आले लक्षात? माझ्या आधीही उत्तर काढू शकता, मला पॉज करूनही तुम्हाला उत्तर काढता येतील. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे प्रभाते मणी राम चिंतित जावा या श्लोकात दोन अक्षरी शब्द किती आहेत? हा जो श्लोक आहे प्रभाते मणी राम चिंतित जावा याच्यामध्ये दोन अक्षरी शब्द किती आहेत? बघा बरं आता दोन अक्षर
मणी, राम व जावा किती आहेत? 3.
जावा. ठीक आहे, ओके, 3 शब्द किती आहेत? 3. ओके, पुढे आता ही ABCD ची मालिका आहे. कोणती आहे? ABCD ची मालिका. याच्यामध्ये ही तुम्हाला अशा प्रकारची मालिका दिलेली असते आणि त्याच्यावरती आकलनात्मक प्रश्न असतात. वरील अक्षरमालेत M हे अक्षर किती वेळा आले आहे? मोजा किती वेळा आले? 1, 2, सोपा प्रश्न आहे. 3, 4, 5. किती वेळा आले M हे अक्षर? चेक करून घ्या, परत बघून घ्या. ओके, 5 वेळा. ठीक आहे, 2 नंबरचा पर्याय. मी स्वतः सुद्धा उत्तर चेक करून घेतो, जरी आपण आता लगोलग काढत असलो तरी तुम्ही उत्तर चेक करायचे. ठीक आहे. ए च्या शेजारी सी हे अक्षर किती वेळा आले? ए च्या शेजारी सी, ए च्या शेजारी, ए च्या शेजारी, ए च्या शेजारी. ठीक आहे, असं नाही म्हटलं त्यांनी इकडून तिकडून, शेजारी. ठीक आहे, 1 2 3. ओके, बघा ए च्या शेजारी किती वेळा आलं उत्तर? ए च्या शेजारी 3 वेळा. ओके, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, चाल क्लिअर करतोय. तिन्ही प्रश्न आणि उत्तर लिहून घेत चला. रामेश्वरम या शब्दामध्ये एकूण अक्षरे किती आहेत? अक्षरे काय विचारले? अक्षरे, वर्ण विचारलेले नाही. अक्षर आहेत सरळ मोजायचे, 1 2 3 4 5. किती झाले हो रामेश्वरम या शब्दामध्ये? 5 अक्षरे. ओके, उत्तर मी सांगितलं तुम्ही सांगण्याच्या आधी, कशासाठी की तुमचा गोंधळ उडाय, तुम्ही त्याला वर्ण समजायचे नाही, त्यांनी अक्षर विचारले. पुढे <clears throat> व्यक्तिसापेक्ष या शब्दात उजवीकडून चौथे अक्षर कोणते? व्यक्तिसापेक्ष या शब्दात उजवीकडून चौथे अक्षर कोणते? उजवीकडून चौथे, ठीक आहे, 1 2 3 4 6, काय येत आहे? 6. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1. ओके, पुढे पुढचं बघा, वाचा पुढचं झूम करून. हा झाला, हा झाला. र क त व या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातले चौथे. आता मला तर हा काही शब्द येत नाही, तुम्ही करून बघा. र क त व याचा काय होतंय? क र व त, हा झाला अर्थपूर्ण शब्द आणि याच्यामध्ये शब्दातलं चौथा अक्षर त. ठीक आहे, ओके. पुढे जय जवान जय किसान या घोषणेमध्ये ज हे अक्षर य या अक्षरापेक्षा किती वेळा जास्त आले? बघा, ज 1 2 3. ठीक आहे, मग ज किती वेळा आले? 3दा. य किती वेळा आला? 1 आणि 2. मग काय झालं? य 2 वेळा. म्हणजे त्यांनी काय विचारलं, किती वेळा अधिक आले? 1 वेळा. जास्तीचे किती आलं? 1. आपलं उत्तर 4 नंबर. बघा बाकी करून पाहिली. ठीक आहे, चला पुढचं बघू. दोन्ही उदाहरणांचे उत्तर लिहून घ्या. पुढचा प्रश्न चला वाचा, काय आहे बघा, काय सांगितलंय. काळा कावळा आकाशात उडाला या शब्दात आकारांत शब्द किती आहेत? मस्त आहे प्रश्न, चांगला आहे. बघा मी समजून सांगतो. या शब्दात आकारांत शब्द. आता हा घटक जर तुम्ही आधी नाम वगैरे बघितले असतील, सर्वनाम, त्याच्यात मी सांगितलं होतं आकारांत, एखाद्या शब्दाचा अंत कसा होतो त्याला म्हणतात. ठीक आहे, मग आता क काळा, एक मिनिट पेन घेतो, काळा. ठीक आहे, काळा या शब्दामध्ये हा जो ळा आला ना, याची फोड करून बघा, ळ अधिक आ, काय आला? आ. हा झाला आकारांत, ज्याचा अंत आणे झाला तो आकारांत. ठीक आहे, मग हा काळा काना लागला, काना म्हणजे आ, एखाद्या याला काना म्हणजे आ. कावळा आकाशात नाही उडाला, काय झालंय बघा, अजून मोजा, हे काय कला काना का, त्यांनी काय विचारलं? अक्षरे. काना याला आहे 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 अक्षरांना आ आहे, म्हणजे त्यांचा अंत आणे होतो, म्हणून आपलं उत्तर किती येत आहे? 9. ओके, प्रश्नाचं उत्तर आहे 9. 9 ह्याच्यामध्ये अक्षर आलेले ज्यांचा अंत आणे होतो. ठीक आहे, लिहून काढा.
पुढचं, कसर या शब्दातील अक्षरापासून दोन अक्षरी शब्द किती तयार होते? क दोन अक्षरी शब्द. ओके, मी इथं तयार करतो, एक मिनिट. क स क र स र आणि र स. अजून होत आहेत का बघा, दोन अक्षरी करायचे. क आणि क ने तयार झाले दोन आणि र ने तयार. ओके, किती होत आहेत तयार? चार. किती उत्तर येतं आपलं? यस, चार उत्तर आहे. ठीक आहे, पुढं सरदार या अक्षरा शब्दातील अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास डावीकडून तिसरे अक्षर कोणतं? उलट लिहायचं. मग आता कसं लिहिणार उलट? ह्याला क्लिअर करून घेतो. हा, र दा र स. ठीक आहे, उलट क्रमाने लिहिल्यास उजवीकडून तिसरे, उजवीकडून तिसरे, उजवीकडून 1 2 3. ठीक आहे, हे उजवीकडून तिसरे कोणतं आले बघा, दा. यस, उत्तर दा, 2 नंबरचा पर्याय. पुढे प्रार्थना, वृद्ध, साक्षर या शब्दांमध्ये एकूण किती जोडाक्षरे आहेत? जोडाक्षरे प्रार्थना, वृद्ध व साक्षर. चला काढा, किती आहेत बघा. प्रार्थना, वृद्ध व याच्यामध्ये. ठीक आहे, जोडाक्षर 1 2 3 आणि स, क्ष सुद्धा जोडाक्षर आहे, बरोबर आहे. 1 2 3 4, माझ्या माहितीप्रमाणे 4. या रू ला तुम्ही म्हणू शकत नाही, रू हे नाही, पण थ रफराच आहे, क्ष आहे, प्रार्थना मधलं प्रा आहे. ठीक आहे, 4 किती झाले? ओके, 1 2 3, हे काय 1 2 3 आणि 4. ओके, उत्तर 4. ठीक आहे, पुढचं नागोबा आयत्या बिळात या शब्दापासून तयार होणारे अर्थपूर्ण म्हणितले. आता हा म्हणीवरचा प्रश्न आहे, तुम्हाला याच्यासाठी म्हणी सगळ्या यायला हव्यात. म्हणी सगळ्या येण्यासाठी काय करायचे? रोज 10 म्हणी आपण कागदावर लिहायच्या, खिशात ठेवायच्या, मित्राशी गप्पा मारताना त्याला सांगायच्या, त्याच्याकडनं ऐकायच्या, होतात. ठीक आहे, याला आपण सरळ करून घेऊ. आयत्या बिळात नागोबा, आयत्या बिळात नागोबा, नागोबा. ठीक आहे, ओके. मग आता काय सांगितलं? तयार होणाऱ्या मधले अक्षर, मधले अक्षर कोणते आहे? आता अक्षर मोजावं लागतील. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 म्हटल्यानंतर इकडून 4 सोडा आणि इकडून 4 सोडा, ळा. कोणता शब्द राहिला? ळा. मधला अक्षर कोणता आहे? ळा. ओके, आले. पाने पळसाला 3, सोपी म्हणे, पळसाला पाने 3, पळसाला पाणी 3. ओके, या शब्दापासून तयार होणाऱ्या म्हणीतले सहावे अक्षर. खूप सोपा प्रश्न आहे. सहावे सरळ आहे. 1 2 3 4 5 6 ने आहे उत्तर 4 नंबरला. ओके, पर्याय क्रमांक 4 चेक करून घ्यायचे. यस, उत्तर 4. ठीक आहे, पुढे पुढचं वाचा. ल न प ल ल न प ल. ओके, ठीक आहे. अक्षरमालेमध्ये प पूर्वी न व नंतर लगेच ल. बघा कसं आहे, प च्या आधी न आणि नंतर लगेच, असं किती वेळा आलंय. ओके, प सेंटरला धरू. प पूर्वी न इथं आलाय पण इकडं नाहीये. हा, प पूर्वी न पण इथं आहे एक. मग परत प पूर्वी न, हो इथं पण आहे, पण हे नाहीये, नाही हे नाही. मग आता इथं प पूर्वी, हा हे बघा इथं आहे प पूर्वी न आणि ल, दोन झाले. अजून त्याच्यानंतर कुठं होतं, हा इथं होईल का, बघा बरं, प पूर्वी न आणि ल नाही. किती वेळा होतं उत्तर बघा, चेक करा. दोनच वेळा होतं इथं प पूर्वी न आणि नंतर ल, असं दोनदा चालू. ओके, चलो ठीक आहे, पर्याय क्रमांक 3. ओके, <clears throat> पुढचं, कर्ण हा अतिशय उदार होता. या वाक्यातल्या कर्ण ह्याला समानार्थी शब्द. सोपा प्रश्न आहे. कर्ण ह्याला समानार्थी मान नाही, दान नाही, कान नाही, कान. ठीक आहे, उत्तर क्रमांक 2. ओके, <clears throat> पुढचं वाचा. पुरस्कार प्राप्त या शब्दात एकूण व्यंजने किती आहेत? किती व्यंजने आहेत बघा बरं, व्यंजन काढायला घ्या. चला, व्यंजने, व्यंजने म्हणजे सरळ सरळ अक्षरे काढायची, स्वर लिहायचा नाही. याच्यामध्ये प उकाराचा उ नाही, नंतर र हे घेतलं, हे घेतलं, नंतर हा जो जोड शब्दातला स, त्याच्यानंतर क काना घ्यायचा नाही, नंतर र, नंतर प्र, प, मग परत र, त्याच्यानंतर परत प आणि त. आलेत का बघा. प झाला, र झाला, हा स घेतला, नंतर क घेतला, नंतर र, हा परत प र मध्ये, नंतर प त. किती झाले हो एकूण? किती येते उत्तर बघा. पुरस्कार प्राप्त मोजून काढू. 1 2 3 4 5 6 7 8 9. यस, 9 व्यंजने. उत्तर क्रमांक 3. ओके, चांगली माणसे देवाला आवडतात या वाक्यात विशेषण कोणतं? विशेषण हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला आपोआप कळेल. ज्याच्याबद्दल एखादा शब्द विशेष माहिती सांगतो तो विशेषण. चांगली, ओके, आलंय लक्षात? घटक मोठा होता, याचे आपण दोन भाग केले. ठीक आहे, स्वर आणि व्यंजनासाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ घेतलाय, तोही एकत्र होईल आणि स्वतंत्र होईल. ठीक आहे, दोन व्हिडिओ सलग देईल. चला, आजचा घटक जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. पुढचा जो आहे, पुढचा आपला घटक राहील संख्या मालिका. ठीक आहे, घटक आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल आपल्या मित्रांना सांगा. थांबतोय, धन्यवाद, गुड डे.